नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी संदीप गोले, संदीप प्याज बायो ऑरगॅनिक्स मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. अकलूज भागामध्ये वाघोली या ठिकाणी आज चंद्रकांत मिसाळ यांच्या प्लॉटवरती थोरात साहेब आणि मी ऊस शेतीला भेट देण्यासाठी आलो होतो. तर ह्या भागामध्ये आता आम्ही बघितलं की ह्या शेतकऱ्यांचा, चंद्रकांत मिसाळ साहेबांचा हा आडसाली तुटून त्यानंतर त्यांनी पाचट कुट्टी केली आणि मला वाटतं 4-6 महिने तिथं शेत तसंच त्यांनी नांगून टाकून दिलं. आणि शेतकरी वर्गात सांगणं असं आहे की पाटाची कुट्टी केल्यावर देखील त्यांनी पाटाला कुजवलं, सिंगल सुपर फॉस्फेट असेल किंवा तुमचं युरिया असेल याच्या माध्यमातून त्यांनी आणि कल्चर आम्ही त्यावेळेस त्यांना सांगितलं टाकायला, ते टाकून सर्व पण संपूर्ण कुजून घेतलं. त्यानंतर आडसालीची लागण पुन्हा ह्यांनी पुढच्या वर्षी केली. त्याच्यामध्ये मग रोप लागण यांना आपण सजेस्ट केलं होतं की कांडे लागण्यापेक्षा रोप लागण करा. मग शेतकऱ्यांनी रोप लागण ह्या भागामध्ये केली. तत्पूर्वी आपण काय केलं की रासायनिक खतं मात्रा असतील किंवा तुमचं सेंद्रिय खतं मात्रा असेल ह्या सरीमध्ये भरून आपण त्या बुजून घेतल्या. आणि त्यानंतर 4.5 बाय 1.5, दोन असं का दीड आहे, दीड ना, दीड, 4.5 बाय 1.5 या अंतरावरती 5 बाय 1.5 या अंतरावरती ही रोप लागण आम्ही केली ह्या भागामध्ये. तर अतिशय सुंदर असं नियोजन म्हणजे संदीप प्याज बायो ऑरगॅनिक्सच्या ज्या PDF file आहेत, म्हणजे बेसल डोस पासून आळवणे असेल, फवारणी असेल, रोग किडी व्यवस्थापन असेल किंवा इरिगेशन म्हणजे आपण ड्रिप इरिगेशन मधून कुठे कुठल्या खत मात्रा द्यायच्या, किती प्रमाणात द्यायच्या किंवा ते पाणी किती वेळ द्यायचं याचा अखंड शेड्यूल आपण शेतकरी वर्गाला ह्या दिलं. त्यावेळेस मग असं दिसून आलं की साधारणतः 2.5 महिने झालं होतं ना, 2.5 महिन्यामध्ये अशा प्रकारचा ऊस आलेला आहे. आता बघा, ह्या शेतकऱ्यांना आम्ही सांगितलं की बाळभरणी तुम्ही इथं करायची आहे, म्हणजे आपण संख्या नियंत्रण म्हणतो की अतिरिक्त फुटव्यांचा काळ आता चालू झालेला आहे आणि फुटवे जेवढे आपल्याला पाहिजेत तेवढे ह्या ऊसामध्ये आता फुटवे निघाले आहेत. अशा माध्यमातून हे व्यवस्थापन अतिशय सुंदर झालं आहे. तुम्हाला थोडक्यात दाखवतो की बुडांची बघा, बुडक्याचं जे आहे फुटव्यांचं, एका रोपाला 7 ते 8 फुटवे सशक्त दिसून येत आहेत तुम्हाला, कुठलाही अशक्त फुटवा वगैरे याच्यामध्ये नाही. ड्रिंचिंग आणि फवारण्याच्या माध्यमातून फुटव्यांचं पहिल्यांदा जे आळवणी करतो आपण, रोप लागण्यापासून 5व्या दिवशी पहिली आळवणी, रोप लागण्यापासून 20व्या दिवशी दुसरी फवारणी आणि आपण ज्या फवारणी सुरू करतो तर 30, 35 आणि 65 या दिवसाच्या कालखंडामध्ये आपल्या फवारणी आपण शेड्यूल सगळं पूर्ण करतो. अशा प्रकारचं ह्याला आतापर्यंत दुसरी फवारणी झालेली आहे, अजून एक फवारणी बाकी आहे. तत्पूर्वी आम्ही ह्याला असा सल्ला दिला की ह्या ढगाळ वातावरणामध्ये तांबेरा पाडण्याचा प्रादुर्भाव ऊसावर देखील दिसून येतो. मग त्यावेळेस मग बुरशीनाशक आणि एखादं कीटकनाशक आपले फवारणी किट जे आहे फवारणी क्रमांक 3 याच्यामध्ये एकत्रित करून तिने फवारणी करा. त्या माध्यमातून लोकरी मावा असेल किंवा तांबेरा असेल, रेड डॉट वगैरे आजार जे ऊसावरती पडतात त्याचं नियंत्रण आपण चांगल्या प्रकारे करू शकतो.